नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रकाश पांडुरंग गरदडे, मुक्काम पोस्ट काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. दिवसेंदिवस मजुराची होत चाललेली टंचाई, लाईटचं शेड्यूल पण आपल्याला मिळत नाही, सतत लाईट ये जा चालू असते. मग ते मजुराकडून सोडणं शक्य नसल्यामुळं मी हे फिल्टर टँक घेतले आणि हे इतकं फिल्टर होतं हे पूर्णपणे ड्रिपने मी शेतीला सोडतो. ड्रिप चोकअप होत नाही, काय नाही, एकदम मस्त आहे. त्यातून एक झालं, मजुराची बचत झाली, पैशाची बचत झाली, मजूर लागत नाहीत आणि शेतीचा पोत देखील चांगला सुधारायला लागला. जमिनीचं आरोग्य सुधारलं तरच तुमची जमीन पिकणार आहे, पिकं चांगली येणार आहेत, माझं उत्पन्न देखील वाढलेलं आहे. हे सर्व शेतकरी बंधूंना मला हे नम्रपणे सांगायचं आहे. मी 2019ला 20 साली घेतले, 19-20 साली हे टँक घेतले. अजूनपर्यंत मला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही. टँकचा कलरसुद्धा गेलेला नाही, बेरिंग, हँडल, कॉक सगळं अगदी जिथले तिथं आहे. याचं कुठल्या प्रकारे काय अडचण मला आत्तापर्यंत आलेली नाही. ह्याची स्टँडची क्वालिटी एकदम अतिशय चांगलं आहे. हे लोखंड आहे, ते स्टील आहे, ते दणकट आहे. हे शिफ्टिंगला पण सहज तुम्हाला इकडे तिकडे घेऊन जाता येतं. जर तुम्हाला सिमेंटमध्ये बांधकाम करायचं म्हटलं तर त्याला खर्च आहे. हे आपल्याला विना खर्च मिळतं आहे. ह्याला व्हील आहे, तुम्ही शिफ्ट करायचं म्हटलं तरी तुम्ही शिफ्ट करू शकताय. मग इथूनच माझं आउटलेट सुरू आहे, त्यामुळं मला शिफ्टिंगची गरज पडत नाही. मी इथूनच ते ऑपरेट करतो सगळं. ह्याच्यामध्ये सुरुवातीला मी पाणी भरतो, अर्धा टँक पाण्याचा भरतो. त्याच्यानंतर गूळ, गोमूत्र, शेण आणि बेसन पीठ टाकतो. हे हँडलच्या साहाय्याने सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम असं 10-10 वेळा फिरवायचं. हे फिरवून झाल्यानंतर एक 4 दिवस ह्यात ते मुरवण तसंच ठेवायचं. 5 दिवसानंतर या कॉकच्या साहाय्याने तुम्हाला इथून हे जीवामृत सर्व काढता येईल. बघा कसं अगदी फिल्टर होऊन येतं आहे. आणि हे फिल्टर झाल्यानंतर आपण डायरेक्ट ड्रिपनी शेतीला सोडू शकतो. जीवामृत सोडल्यापासून माझ्या शेतीचा EC pH खूप मेंटेन झालेला आहे आणि ड्रिप कुठल्या प्रकारे चोकअप होत नाही. म्हणून माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही हे जरूर वापरलं पाहिजे, ही कळकळीची आपल्याला विनंती आहे. मी शेतकरी बंधूंना एक विनंतीपूर्वक सांगतो की ज्यांना कोणाला जीवामृतचं प्रात्यक्षिक बघायचं आहे त्यांनी माझ्या पत्त्यावर, माझ्या संपर्क क्रमांकावर संपर्क करून साधून आपण समक्ष माझ्या शेतीची पाहणी करावी, माझं ऊसाची शेती, ऊसाची पिकं पाहावीत आणि अशा प्रकारचा संदेश मी सर्व शेतकरी बांधवांना देत आहे. संपर्क क्रमांक आपल्याला देत आहे 9881099990. धन्यवाद.